shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
Congratulations वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagar मधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone 9850200017.
प्रेक्षक हो नमस्कार, मी निर्जला, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. तर पाहूयात अहिल्यानगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. नगर तालुक्यातील एका गावात घरात घुसून कुटुंबातील सदस्यांवर मारहाण, महिलांवर लज्जास्पद वर्तन आणि सोन्याचे दागिने लुटल्याची घटना घडली. या प्रकरणी 8 जणांविरुद्ध MIDC police ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. 21 वर्षीय युवकाने या प्रकरणी फिर्याद दाखल केली. त्याच्या फिर्यादीवरून मुनाफ चांद शेख, इखलास मुनाफ शेख, इम्रान चांद शेख, मुजफ्फर चांद शेख, मुजाहिद हबीब शेख, सफराज हबीब शेख, साहिल जलील शेख, आदिल जलील शेख यांच्या विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय. तोफखाना पोलीस ठाणे हद्दीत झालेल्या दुचाकी चोरी प्रकरणाचा छडा लावत तोफखाना व भिंगार कॅम्प पोलीस ठाण्याच्या संयुक्त पथकाने एकास ताब्यात घेत एकूण 9,50,000 रुपये किमतीच्या 6 दुचाकी जप्त केल्या आहेत. या प्रकरणी एका संशयित आरोपीस अटक करण्यात आली असून त्याच्याकडे अधिक तपास सुरू आहे. शुभम ज्ञानेश्वर कोडम यांच्या गॅरेजमधून अज्ञात इसमाने 2 महागड्या दुचाकी चोरी केल्या. या प्रकरणी कोडम यांच्या फिर्यादीवरून तोफखाना पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. या गुन्ह्याच्या अनुषंगाने पोलीस निरीक्षक आनंद कोकरे यांच्या मार्गदर्शनाखाली तपास सुरू करण्यात आलाय. अहिल्यानगर शहर झपाट्याने वाढत असताना महानगरपालिकेच्या नगररचना विभागाकडून नेमकी जबाबदारी पार पाडली जात आहे का, असा प्रश्न निर्माण झालाय. नियोजनबद्ध विकास व्हावा, शहराचा चेहरा मोहरा सुशोभित व्हावा, नागरिकांच्या गरजा पूर्ण व्हाव्यात यासाठी हा विभाग अत्यंत महत्त्वाचा. पण गेल्या काही वर्षांपासून या विभागामध्ये लाचखोरी, टेबलाखालची देयके आणि अनधिकृत व्यवहारांची गंभीर प्रथा रुजल्याचं चित्र उघड होतंय. कोणताही नागरिक आपल्या मेहनतीच्या पैशातून प्लॉट विकत घेतो, स्वप्नातील घरासाठी आराखडा मंजूर करून बांधकाम करायचे ठरवतो. मात्र प्रत्यक्षात जेव्हा तो महानगरपालिकेच्या नगररचना विभागात प्रवेश करतो तेव्हा त्याला समजते की तेथे काम वेळेवर आणि नीट पार पाडत नाहीये. एकाच फाईलसाठी महिने महिने हेलपाटे घालावे लागतात. काम पुढे सरकवण्यासाठी काही अधिकाऱ्यांकडून अप्रत्यक्षपणे पैसे मागितले जातात असे अनेकांनी सांगितलंय.
सावेडीच्या भुतकरवाडी परिसरात एटीएम मशीन फोडून चोरी करण्याचा प्रयत्न काही अज्ञात व्यक्तींनी केल्याची घटना समोर येताच तोफखाना पोलिसांनी अवघ्या 24 तासात या गुन्ह्याचा छडा लावत दोन अल्पवयीन मुलांना ताब्यात घेतलंय. 25 जून रोजी सकाळी 11 वाजेच्या सुमारास भुतकरवाडी येथील खंडेलवाल हॉस्पिटल समोर असलेल्या इंडिया वन कंपनीच्या एटीएम मशीनचे दोन दरवाजे लॉक तोडून चोरट्यांनी प्रवेश केला. त्यांनी मशीनचे डिजिटल लॉक उघडण्याचा प्रयत्न केला, तसेच सुरक्षेसाठी लावण्यात आलेल्या सीसीटीव्ही कॅमेऱ्याच्या वायर कापून ते निष्क्रिय केले. एटीएम मशीन फोडण्याचा प्रयत्न करताना मशीनचे आणि इतर वस्तूंचे मोठे नुकसान करण्यात आले. या प्रकरणी आरिफ मंगतुद्दीन खिलजी यांच्या फिर्यादीवरून तोफखाना पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. अहिल्यानगर येथे माजी खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी आमदार संग्राम जगताप यांच्या समर्थनार्थ आयोजित सभेत हिंदुत्व आणि धर्मनिरपेक्षतेच्या मुद्द्यावरून तीव्र भाष्य केले. त्यांनी वोट जिहाद, लव जिहाद, गोहत्या आणि मंदिरांवर ताबा यांसारख्या मुद्द्यांना केंद्रस्थानी ठेवत धर्मनिरपेक्षतेच्या संकल्पनेवर प्रश्नचिन्ह उपस्थित केले. माळीवाडा बसस्थानक चौकात छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याजवळ झालेल्या या सभेत त्यांनी हिंदूंच्या एकजुटीचे आवाहन केले आणि जगताप यांच्या हिंदुत्ववादी भूमिकेला पाठिंबा दर्शवला. या सभेला विविध संघटनांचे पदाधिकारी, स्थानिक नागरिक आणि महिलांनी मोठ्या संख्येने हजेरी लावली होती. विखे पाटील यांनी यावेळी आपणही लवकरच प्रखर हिंदुत्ववादी भूमिका घेण्यास सुरुवात करणार असल्याचं जाहीर केलंय, ज्यामुळे राजकीय वर्तुळात चर्चांना उधाण आलंय. शहराची खबरबातमध्ये आपण इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.